वाढवा तुमच्या जेवणाची लज्जत स्वादच्या जायकेदार मसाल्यांसोबत. स्वाद कांदा लसूण चटणी, खरडा चिकन, मटन मसाला, पांढरा रस्सा मसाला, स्वाद बिर्याणी मसाला यासह एकशे पाच प्रकारचे मसाले. स्वाद मसाले आता सर्वत्र उपलब्ध. आजच जवळच्या दुकानदाराकडून हक्काने मागून घ्या. अस्सल चवीचे पारंपरिक मसाले आणि चटणीसाठी स्वाद मसाले, पलूस आणि विटा. कुंडल गटासह दोन्ही गणात काँग्रेस उमेदवार विजयी. ऋषिकेश लाड तब्बल साडेपाच हजार मतांनी विजयी. संपूर्ण सांगली जिल्ह्याचे लक्ष लागून राहिलेल्या कुंडल जिल्हा परिषद गटाच्या चुरशीच्या निवडणुकीत काँग्रेसने भाजपला मोठा धक्का दिला आहे. भारती शुगर्सचे चेअरमन आणि काँग्रेसचे उमेदवार ऋषिकेश भारती महेंद्र लाड यांनी क्रांती प्रतिष्ठानच्या अध्यक्षा धनश्रीताई शरद लाड यांचा पाच हजार चारशे सतरा मतांच्या प्रचंड फरकाने पराभव केला. या निकालामुळे आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांनी क्रांतीचे चेअरमन शरद लाड यांच्या गटाचा पराभव पलूस कडेगाव मतदारसंघात काँग्रेसचे निर्विवाद वर्चस्व पुन्हा एकदा सिद्ध केलं आहे. आज सकाळी दहा वाजता पलूस येथील पंचायत समितीच्या प्रशासकीय इमारतीत मतमोजणीस प्रारंभ झाला. पहिल्या फेरीपासूनच काँग्रेसच्या बाजूने कल दिसून येत होता. गोगावपासूनच आघाडी घेतलेल्या ऋषिकेश लाड यांनी कुंडलमध्ये अडीच हजाराचे मताधिक्य गाठले. त्यानंतर आंधळी, मोराळे, सांडगेवाडी आणि बांबवडे या सर्वच गावातून त्यांना भरघोस प्रतिसाद मिळाला. अखेर ऋषिकेश लाड यांना सोळा हजार चारशे पंचावन्न मते मिळाली, तर भाजपच्या धनश्री लाड यांना अकरा हजार अठ्ठावीस मते मिळाली. जिल्हा परिषदेसोबतच पंचायत समितीच्या दोन्ही गणामध्ये काँग्रेसने भाजपचा धुव्वा उडवला. कुंडल गणातून काँग्रेसच्या हेमा सुहासराव पवार पाटील यांनी सात हजार सातशे एकतीस मते मिळवून भाजपच्या शुभांगी पवार यांचा एक हजार आठशे एकतीस मतांनी पराभव केला. तसेच बांबवडे गणातून सुवर्णा पांडुरंग संगपाळे यांनी सात हजार आठशे सत्तावीस मते घेत भाजपच्या सुनंदा संगपाळे यांच्यावर एक हजार आठशे ब्याण्णव मतांनी मात केली. विजयाची खात्री असल्याने काँग्रेस कार्यकर्ते सकाळपासूनच गाड्यांना झेंडे आणि बॅनर लावून मतदान केंद्राबाहेर सज्ज झाले होते. निकालाचे चित्र स्पष्ट होताच कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष केला. कुंडलसह संपूर्ण जिल्हा परिषद गटात गुलालाची उधळण आणि फटाक्यांच्या आतिषबाजीने परिसर दणाणून गेला. या विजयामुळे कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य पसरले असून आगामी स्थानिक राजकारणात काँग्रेसची ताकद अधिक भक्कम झाल्याचे मानले जात आहे.
अखिल भारतीय काँग्रेस पक्षाचा, महेंद्र पंचा.